नमस्कार, मी अमोल बन्यासो खराडे, मुक्काम पोस्ट तडवळे, तालुका फलटण. मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी तरडगाव जिल्हा परिषद गटाअंतर्गत जो पाडेगाव पंचायत समिती गण आहे, यामधून जी आता होऊ घातलेली 2026ची जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये पाडेगाव पंचायत समिती गणातून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं उमेदवार म्हणून या ठिकाणी उभा आहे. आणि माजी खासदार आदरणीय स्वर्गीय लोकनेते हिंदूरावजी नाईक निंबाळकर, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री आदरणीय जयकुमार गोरेभाऊ, आमचे नेते आदरणीय माढा लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा, त्याचबरोबर फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय सचिनदादा पाटील, फलटण तालुक्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय प्रल्हादरावजी साळुंके पाटील तात्या, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय शिवरूपराजे खर्डेकर साहेब, खऱ्या अर्थानं आमच्या तरडगाव जिल्हा परिषद गटावर विशेष प्रेम असणारे, आमच्या सर्व युवकांचे प्रिय असणारे युवा नेते अभिभया नाईक निंबाळकर आणि खऱ्या अर्थानं या तालुक्याच्या वाडी वस्तीवर जाऊन वेळोवेळी या तालुक्याच्या निवडणूक कालावधीमध्ये आणि त्यानंतरच्या जनसंपर्कामध्ये सक्रिय असणारे आमच्या आदरणीय ॲडव्होकेट सौ जिजामाला रणजितसिंह नाईक निंबाळकर वहिनीसाहेब यांच्या नेतृत्वाखाली मी या ठिकाणी ही निवडणूक लढवत आहे. आणि खऱ्या अर्थानं ही निवडणूक मी ज्या अनुषंगानं या ठिकाणी उभा आहे, तर मी गेले 22-23 वर्ष 2000 सालापासून सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करतोय. गेली 26 वर्ष माझं या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून, ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी मी काम करतोय. ज्या ज्यावेळी निवडणूक असेल, सामाजिक प्रश्न असेल, त्या त्यावेळी मी तन मन देऊन माझा सक्रिय सहभाग असतो. आजही ज्या चळवळीच्या माध्यमातून मी इथपर्यंत आलो, आदरणीय सदाभाऊ खोत साहेब असतील, माजी खासदार राजू शेट्टी साहेब असतील, यांच्याबरोबर शेतकरी चळवळीमध्ये काम केलं. तदनंतर मी सदाभाऊंच्या बरोबर रयत क्रांती संघटनेचा जिल्हाध्यक्ष म्हणूनही काम पाहत आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, मातीसाठी लढणारा मी कार्यकर्ता आहे. गेले अनेक वर्ष मी शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी मी सुरुवातीच्या कालावधीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये काम केलेला कार्यकर्ता आहे. 2010 साली या भागातील खुद तोड करून, स्वतः तोड करून ज्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी माळे सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याला ऊस घातला होता आणि त्यावेळी तात्कालीन संचालक मंडळाने एक निर्णय घेतला होता, या भागातील क वर्ग ऊस उत्पादक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्यांनी एका क वर्ग ऊस उत्पादक सभासदाला 50 टनच ऊस त्या ठिकाणी घ्यायचा, कारण 2010 साली प्रचंड ऊसाचं अतिरिक्त प्रमाण झालं होतं आणि या तालुक्यातल्या शेतकऱ्याला स्वतःला ऊस तोड करून मिळेल त्या कारखान्याला ऊस घालावा लागत होता. आणि यात आमच्या पंचक्रोशीतील अनेक गावांनी त्या ठिकाणी सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याशी कनेक्ट असणाऱ्या गावांनी सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याला खुद तोड करून ऊस घातला होता. आणि त्यावेळेस त्यांनी एक जाचक अट लावली की 50 टनच एका शेअरला ऊस घेणार आणि मार्च नंतर आलेल्या ऊसाला 1500 रुपये प्रति टन भाव देणार. त्याचबरोबर त्यांनी 1800 रुपये ऊसाचं बिल काढलं होतं आणि 150 रुपये प्रति टनाप्रमाणे शेतकऱ्यांना 1950 रुपये मिळणं अपेक्षित होतं आणि 1800 रुपये प्रमाणे दिलते आणि मार्च नंतर गेलेल्यांना 1500 रुपयाप्रमाणे गेलते. यासाठी आम्ही सर्व शेतकऱ्यांनी सोमेश्वर सहकारी साखर कारखान्यावर मोर्चा काढून, यशस्वी मोर्चा काढून त्या ठिकाणी आम्ही ते ऊस बिल मिळवून दिलं. मी जरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये काम करत होतो तरी माझा शेतकऱ्यांशी असणारा, मी शेतकरी कुटुंबातून असल्यामुळं शेतकऱ्यांच्या व्यथा प्रश्न मला माहीत आहेत आणि जो काय हाल त्यावेळेस शेतकऱ्यांचे झाले होते ते संपूर्ण या भागातील शेतकऱ्यांचे झाले होते. अतिशय एक एक दीड दीड हजार रुपये प्रति टन शेतकऱ्याला त्यावेळेस खर्च आला होता ऊसतोड करण्यासाठी. आणि अशा परिस्थितीत कारखान्यानं जो वेगळा निर्णय घेतला होता तो आम्ही मागं घेण्यास भाग पाडलं होतं. अशी असंख्य आंदोलन आम्ही त्या ठिकाणी केली. मग त्यामध्ये खरं तर निरा उजवा कालव्याचं अस्त्रीकरण सुद्धा असेल, हे अस्त्रीकरण मी म्हणणार नाही की अमोल खराडेनं केलं, कारण याच्यामध्ये मला कुठल्याही प्रकारचं राजकारण करायचं नाही. कारण हा प्रश्न आमच्या जीवाभावाचा आहे, आमच्या पोटा पाण्याचा आहे, आमच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या दृष्टीनं महत्वाचा प्रश्न आहे. मी या मुद्द्याचं कुठेही राजकारण करणार नाही, कारण हा प्रश्न ज्यावेळेस हाती घेतला त्यावेळेस हा अमोल खराडेनं घेतला नाही, तर हा प्रश्न शेतकरी म्हणून सर्व एकत्र आले आणि हा प्रश्न त्या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी बांधवांनी मिळून त्या ठिकाणी तडीस लावला. पण त्यामध्ये मी एक त्यातील एक घटक आहे आणि असे असंख्य प्रश्न असतील की त्या प्रश्नाच्या बरोबर मी कायम काम केलेलं आहे. मग त्यामध्ये माझ्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी अडचणी आल्या, जरी सरकारमध्ये असलो तरी आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलनं केलेली आहेत, सदाभाऊंच्या बरोबर आम्ही असलो तरी आंदोलन केलेले आहेत. आता सुद्धा तुकाराम मुंडे दुधाच्या संदर्भानं ज्यावेळेस ते आयुक्त होते, दुग्ध आयुक्त, तर आम्ही पुण्याच्या कार्यालयावर कावड मोर्चा किटल्यांचा घेऊन त्या ठिकाणी मोर्चा काढला आणि 5 रुपयाचं अनुदान जे मागच्या वेळेस सरकारनं दिलं ते आम्ही सदाभाऊंच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी मोर्चा काढला. असे असंख्य आंदोलन असतील, ज्या ज्या वेळी शेतकऱ्यांचा प्रश्न निर्माण झाला, ज्या ज्या वेळी शेतकऱ्यांच्यावर संकट आलं त्या त्यावेळेस आम्ही रस्त्यावर आलो. इथून पुढेही जरी सरकारमध्ये असो, जरी पंचायत समिती सदस्य म्हणून मी गेलो, भारतीय जनता पार्टीचा सदस्य म्हणून त्या ठिकाणी गेलो, तर ज्या ज्यावेळी शेतकऱ्यांचा प्रश्न तयार होईल त्या त्यावेळेस आम्ही भारतीय जनता पार्टीला, आमच्या नेतृत्वाला त्या ठिकाणी आम्ही जागा करण्याचं काम निश्चित करू आणि त्यामध्ये तात्काळ निर्णय, त्या तात्काळ बदल करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील त्या त्या करण्याचं मी या ठिकाणी निश्चितप्रमाणे ज्या पद्धतीनं मी शेतकरी चळवळीत काम केले त्याच पद्धतीनं इथून पुढच्या कालावधीतही मी काम करत राहणार आहे. आज जी मी पंचायत समितीची निवडणूक लढवतोय, खरं तर ही पंचायत समिती तरडगाव जिल्हा परिषद गटाअंतर्गत असणारा पाडेगाव पंचायत समिती गण आहे. या गटामध्ये गेले अनेक वर्ष ज्यांचं नेतृत्व या ठिकाणी तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण सत्ता चालत होती, अशा तरडगाव जिल्हा परिषद गटामध्ये 2017ची जी जिल्हा परिषदची निवडणूक झाली त्याही वेळेस मी निवडणुकीला सामोरं गेलो होतो. त्याही वेळेस मी आव्हान केलं होतं तरडगावच्या सभेमध्ये. खऱ्या अर्थानं तरडगाव जिल्हा परिषद गट हा त्यातील तरडगाव पंचायत समितीचा संपूर्ण गण हा निरा देवघरच्या लाभ क्षेत्रातला आहे आणि त्याचबरोबर पाडेगाव पंचायत समिती गणामधील पाडेगावचा 225 हेक्टर क्षेत्र हे त्या ठिकाणी निरा देवघरच्या लाभ क्षेत्रात आहे. त्याचबरोबर परहर संपूर्ण निरा देवघरच्या लाभ क्षेत्रात आहे. कुसूरचा जवळपास 35 हेक्टर क्षेत्र, माळेवाडी, शिंदेमाळ, माळेवाडीचं 45 हेक्टर क्षेत्र, शिंदेमाळचं 79 हेक्टर क्षेत्र, डोंबाळेवाडीचं 67 हेक्टर क्षेत्र, त्याचबरोबर रावडी खुर्द, रावडी बुद्रुकचं 30 ते 35 हेक्टर क्षेत्र आणि तडवळेचं 62 हेक्टर आणि संपूर्ण खराडेवाडी हे पाडेगाव पंचायत समिती गणातील जी गावे मी आता बोललो ती गावे, सगळी गावे ही निरा देवघरच्या लाभ क्षेत्रात आहेत आणि या गावांना त्यांचं हक्काचं पाणी मिळालं पाहिजे. म्हणून खऱ्या अर्थानं यासाठी कुणी संघर्ष केला असेल तर स्वर्गीय माजी खासदार लोकनेते हिंदूरावजी नाईक निंबाळकर यांनी यासाठी खूप मोठा संघर्ष केलेला आहे. आणि मला आजही आठवतोय की 2017 साली आदरणीय नेत्यांनी 10 जुलै 2017ला गजानन चौकामध्ये पाणी परिषद घेतली होती आणि ही पाणी परिषद त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं या तालुक्यातील त्याच्या शेतकऱ्याला हक्काचं पाणी मिळवून देण्यासाठीची पाणी परिषद होती. या पाणी परिषदेच्या पार्श्वभूमीवर आदरणीय नेत्यांनी मला फोन केला होता. मी नेत्यांचा कधीही कार्यकर्ता नव्हतो, पण नेत्यांनी मला त्यावेळेस फोन केला होता की वकील साहेब, ॲडव्होकेट नरसिंह निकम वकील साहेब आणि आम्हाला दोघांना बोलवून तुम्ही दोघांनी या ठिकाणी या प्रश्नासाठी गावोगावी जायचंय, लोकांना एकत्र करायचंय. नेते खूप आजारी होते त्या काळात आणि तरी सुद्धा ते रोज सकाळच्या 2 सभेला आणि संध्याकाळच्या 2 सभेला त्या ठिकाणी उपस्थित राहत होते. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना, संघर्ष करणाऱ्या कार्यकर्त्यांना ओळखून आमच्यावर जबाबदारी दिली होती आणि 10 जुलै 2017ला गजानन चौकामध्ये पाणी परिषद झाली होती. त्यानंतर ज्या ज्यावेळी आदरणीय नेते असतील, माजी खासदार हिंदुरावजी नाईक निंबाळकर साहेब, आदरणीय दादा, ज्या ज्यावेळेस या कुटुंबाला सत्ता मिळाली त्या त्यावेळेस या कुटुंबानं नीरा देवघरच्या प्रश्नासाठी जीवाचं रान केलेलं या तालुक्यानं बघितलंय, माझ्यासारख्या कार्यकर्त्यानं बघितलंय. नेत्यांना सत्ता मिळाली, कृष्णा खोरे महामंडळाचे उपाध्यक्ष झाले, 18 महिन्याची अल्पावधीत त्या ठिकाणी खासदारकी मिळाली. त्यावेळेस मला फार काय कळत नव्हतं, पण मी ज्या ज्या वेळेस आता त्यांचं त्या कालावधीमध्ये अभ्यासतो त्या त्यावेळेस त्यांचा पाणी प्रश्न मी त्या ठिकाणी बघितलेला आहे. खासदार रणजित दादांचा ज्या ज्या वेळेस सत्ता मिळाली त्या त्यावेळेस या कुटुंबानं नीरा देवघरसाठी संघर्ष केला आणि नीरा देवघर धरणाचं काम पूर्ण झालेलं, त्याचं कालवे पूर्ण झाले पाहिजेत, त्या धरणाचं काम पूर्ण झालं पाहिजे, ही भूमिका त्यांना घेतलेली आहे, त्यांच्या कुटुंबानं घेतलेली आहे आणि आज त्याचं फलित माजी खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर यांना आलेलं आहे. संपूर्ण तालुक्यामध्ये या पाणी प्रश्नाच्या माध्यमातून संपूर्ण तालुका बारमाही ओलिताखाली येणार आहे. मी ज्यावेळेस 2017ला निवडणूक लढवली आणि तरडगावच्या सभेमध्ये मी बोलत असताना सांगितलं होतं, जर नीरा देवघरच्या प्रश्नावर संजीवराजे बोलणार असतील तर मी माझा जाहीर पाठिंबा त्यांना त्या ठिकाणी देतो. कारण हा प्रश्न या तालुक्याच्या दृष्टीने महत्वाचा होता, परंतु त्यांनी कधीही त्या कुटुंबानं, राजे कुटुंबानं कधीही या प्रश्नावर ब्र शब्द आज तागायत काढलेला नाही. कारण हे हक्काचं जे 12 TMCचं धरण आहे आणि या माध्यमातून जी काही शेती आपली ओलिताखाली येणार आहे, आज खऱ्या अर्थानं नीरा देवघरचा फक्त एक मेन कालवा जाणार होता आणि त्याच्यावरून असंख्य दक्षिण बाजूला, मग त्यामध्ये तांबवे असेल, आरडगाव असेल, चांबारवाडी असेल, हिंगणगाव असेल, दुसऱ्या बाजूला शिरेची वाडी असेल, सासवड असेल, टाकूबाईची वाडी असेल, या गावांना, प्रत्येक गावांना, प्रत्येक शेतकऱ्याला त्या कॅनलवरून स्वतः उपसा सिंचन करून पाणी न्यायचं होतं. परंतु दादांनी ज्यावेळेस नीरा देवघरचा विषय हाती घेऊन त्याला 4000 कोटी रुपये मंजूर केले आणि काम आज काळजपर्यंत पूर्ण झालेलं आहे. या कालव्याच्या नुसता एक कालवा ठेवला नाही, तर याच्या बरोबर दादांनी याला एक मायनर कालवा केला, ज्याचं भूमिपूजन लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी दादांनी सुरवडीमध्ये शहाजी बापू पाटलांच्या प्रमुख शुभहस्ते त्या ठिकाणी केलं होतं. तो कालवा म्हणजे वाघोशी ते वडजल, ह्याला आम्ही डावा कालवा म्हणतोय. ह्या कालव्याच्या माध्यमातूनही नीरा देवघरच्या माध्यमातून जो निरा उजवा कालव्याच्या दक्षिण बाजूचा भाग आहे लगतचा, तो या ठिकाणी ओलिताखाली येणार आहे. त्याचं संपूर्ण क्षेत्र या ठिकाणी ओलिताखाली येणार आहे. आज दुसऱ्या बाजूला वाघोशी उपसा सिंचन योजनेला मंजुरी देऊन ज्या गावांना उचलून पाणी न्यायचं होतं, ज्या शेतकऱ्यांना उचलून पाणी न्यायचं होतं, तर एकाच ठिकाणावरून वाघोशीवरून उपसा सिंचन योजना करून त्या शेतकऱ्यांना ग्रॅव्हिटीद्वारे पाणी देण्याचं काम दादांनी त्या योजनेच्या माध्यमातून केलेलं आहे. ती 18 गावं त्या ठिकाणी ओलिताखाली येणार आहेत. दुसऱ्या बाजूला नीरा देवघरच्या माध्यमातून धोम बलकवडी कालवा जोड कालव्याचं काम पूर्ण केलं. जो 4 माय कॅनल होता तो आता 8 माय 10 माय त्या ठिकाणी होणार आहे. त्या माध्यमातून 1 ते 1.25 TMC पाणी फक्त शेतकऱ्याला येत होतं. खऱ्या अर्थानं ज्यावेळेस धोम बलकवडीच्या कालव्याला पाणी सुटायचं त्यावेळेस कालवा फोडला जायचा, कारण शेवटच्या गावाला पाणी पोचण्यासाठी पोचेपर्यंत वरचे गावांना पाणी कमी पडायचं, कारण 1 TMC पाणी हे त्या संपूर्ण परिसराला पुरेसं नव्हतं आणि त्यासाठी दादांनी 0.92 TMC पाणी हे जोड कालव्याच्या माध्यमातून धोम बलकवडी कालव्यामध्ये टाकलं. ह्या सगळ्या माध्यमातून मी खात्रीपूर्वक सांगतो, कारण शासन आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत सर्व नीरा देवघरचे अधिकारी त्या ठिकाणी होते आणि ह्या कालव्याच्या माध्यमातून, ह्या नीरा देवघरच्या कालव्याच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या बांधापर्यंत कसं पाणी जाणार हे त्यांनी प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या शंकेचं निरासन शासन आपल्या दारी या उपक्रमामध्ये केलेलं आहे आणि ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शंका होत्या त्या त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत. ज्यावेळेस ओढ्यावरती या कॅनलच्या माध्यमातून, या बंदिस्त पाईपलाईनच्या माध्यमातून वॉल निघणार आहेत, त्या ठिकाणी ओढ्यावरती सुद्धा पाणी सोडलं जाणार आहे. बघा, आज आपल्या तालुक्यामध्ये निरा उजवा कालवा हा एकच कालवा, त्याच्यावर आता रेल्वे लाईनच्या शेजारून वडजलपर्यंत, वाघोशी ते वडजलपर्यंत नीरा देवघरचा मायनर कालवा, त्याला आम्ही डावा कालवा म्हणतोय, आणि काळजच्या वरून जात असलेला मेन कालवा, त्याच्यावरून वाघोशी उपसा सिंचन योजना, त्याच्यावरून धोम बलकवडीचा जुना कालवा, त्याला 0.92 TMC पाणी, हे सगळं जर व्यवस्थित सुरू झालं तर या तालुक्याच्या एकाही शेतकऱ्याला पाणी कमी पडणार नाही. मी अतिशय अभ्यासपूर्ण सांगतोय, हे सगळं पाणी आल्यानंतर या तालुक्यातला प्रत्येक ओढा हा बारमाही वाहता राहणार आहे. याच्या माध्यमातून जे जे बंधारे आहेत नीरा नदीवरील, मग त्यामध्ये आमचा मुरुमचा बंधारा असेल, आमचा होळचा बंधारा असेल, आमचा सांगवीचा बंधारा असेल, आमचा आसूचा बंधारा असेल, हे सगळे बंधारे फुल भरून बारमाही राहणार आहेत. या माध्यमातून नदीलगतचा शेतकरी आपली उन्हाळ्यामध्ये होणारी पाणी टंचाई त्या ठिकाणी दूर करणार आहे. आज मी अजून एक शेतकऱ्यांना सांगतो, नदीकाठच्या मागच्या वर्षी, आत्ताच्याच वर्षी ज्यावेळेस निरा उजव्या कालव्याचं फलटण शहरामध्ये जे अस्तरीकरणाचं काम चालू होतं, त्यावेळी त्या ठिकाणी 2 महिने निरा उजवा कालवा बंद होता, तर त्या ठिकाणी नदीची पाणी पातळी तळाला गेली होती. कारण ज्यावेळी या कॅनलचं पाझराचा माध्यमातून जे ओढे चालू राहत आहेत, त्या माध्यमातून नदीवरचे बंधारे पूर्णपणे भरून राहत आहेत. आपण आज कालवा पूर्ण क्षमतेनं वाहतोय, आज बंधाऱ्यामध्ये पाणी पातळी वाढलेली आहे. जर हे धोम बलकवडीचं असेल, निरा देवघरचं असेल, हे सगळं पाणी आणि अधिकाऱ्यांना सांगितल्याप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर तर पाईप जाणारच आहे, पण ओढ्यावरती सोडण्याचं सुद्धा नियोजन निरा देवघरच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. त्यामुळे ओढे पूर्णपणे बारमाही वाहते राहणार आहेत. अशा पद्धतीनं जर या तालुक्यातल्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी पाणी मिळालं तर निश्चितपणानं या तालुक्यातील इंच न इंच जमीन खासदार रणजितदादांच्या माध्यमातून या ठिकाणी ओलिताखाली येणार आहे आणि त्यांनी यासाठी अहोरात्र कष्ट घेतलेलं आहे. हे संपूर्ण तालुक्यानं त्या ठिकाणी बघितलेलं आहे. मी ज्या गणामध्ये निवडणूक लढवतोय तो गण गेले 15 वर्ष ज्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी 2012 सालापासून राजे कुटुंबाच्या घरातील सदस्य या ठिकाणी निवडून जातोय. आमच्या मूलभूत सुविधा आहेत, त्यामध्ये नागरिकीकरणाच्या अनुषंगानं असणाऱ्या, मग त्यामध्ये आमचे स्मशानभूमीचे प्रश्न असतील, गावातील बंदिस्त गटारचे प्रश्न असतील, दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी असणारे अंतर्गत रस्ते असतील, याचा सुद्धा न्याय आम्हाला त्या ठिकाणी मिळालेला नाही. त्याचबरोबर 2017 साली संजीवराजे या जिल्हा परिषद गटातून निवडून गेले आणि तरी सुद्धा ते ज्या संस्थेची निवडणूक लढवून गेले त्या संस्थेचं त्यांना सर्वोच्च पद भूषवलं. जिल्हा परिषदचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलं. आमच्या तालुक्यातल्या, आमच्या या गटातल्या शेतकऱ्याला कुटी मशीन, शिलाई मशीन, पिठाची चक्की सुद्धा त्या ठिकाणी मिळाली नाही. खऱ्या अर्थानं माझ्यासारखा कार्यकर्ता ज्या ज्या योजना आहेत पंचायत समित्याच्या माध्यमातून, जिल्हा परिषदच्या माध्यमातून, त्या त्या योजना आम्ही या ठिकाणी पोहोचवण्यासाठी कटिबद्ध राहणार आहे. मी जर या ठिकाणी पंचायत समितीला या पाडेगाव पंचायत समिती गणातून निवडून गेलो आणि खात्रीपूर्वक सांगतो की मी पंचायत समिती आपल्या दारी हा उपक्रम राबवीन. या माध्यमातून मी यात आमच्या जो गणाचा प्रचंड महत्वाचा असणारा प्रश्न आहे तो म्हणजे नीरा उजवा कालवा आणि नीरा नदी याच्या मधला जो बेल्ट आहे हा वर्षानुवर्ष या ठिकाणी ओलिताखाली आहे. गेल्या 100 वर्षापासून हा बागायती पट्टा आहे. इथला जो शेताच्या बांधापर्यंतचा प्रश्न आहे तो प्रचंड गंभीर आहे. पाणंद रस्त्यांची प्रचंड वाईट अवस्था आहे. हे सगळे पाणंद रस्ते या 10-11 गावातील संपूर्ण गावातील जेवढे जेवढे पाणंद रस्ते असतील ते मी माजी खासदार रणजितदादा असतील, आताच थोड्या वेळापूर्वी जे आमच्या प्रचाराचा शुभारंभ झाला आणि त्यामध्ये आम्हाला आदरणीय जयाभाऊंनी या गटाला साठी विशेष पॅकेज देणार, या गटाचा अनुशेष भरून काढणार या अनुषंगाने आम्हाला आश्वासित केलेलं आहे. त्यामुळं मी आदरणीय रणजितदादा, आदरणीय जयाभाऊ, आदरणीय आमदार साहेब, आदरणीय तात्या, आदरणीय शिवरूपराजे आणि आदरणीय सदाभाऊ खोत साहेब यांच्या माध्यमातून हे सर्व पाणंद रस्ते मार्गी लावण्यासाठी प्रयत्नशील राहणार. याच माझा या ठिकाणी पंचायत समिती गणासाठी पुढील कालावधीमध्ये जे काय माझं नियोजन आहे ते अशा पद्धतीचं असणार. माझी तरडगाव जिल्हा परिषद गटातील मतदार बंधू भगिनींना हात जोडून विनंती राहील की आम्ही या ठिकाणी सर्वसामान्य कुटुंबातील सर्वच उमेदवार आहोत. त्यामध्ये जे तरडगाव जिल्हा परिषद गटासाठी सूर्यकांत उर्फ बंडाकाका खरात भारतीय जनता पार्टीच्या वतीनं उमेदवार आहेत. तरडगाव पंचायत समिती गणामध्ये आमच्या भगिनी सौ स्मिता प्रशांत गायकवाड आणि पाडेगाव पंचायत समिती गणातून मी अमोल बन्यासू खराडे या ठिकाणी आम्ही तिघेही भारतीय जनता पार्टीच्या वतीने कमळ या चिन्हावरती निवडणूक लढवतोय. आपण सर्वांनी आम्हाला भरघोस असं सहकार्य देऊन, भरघोस असं मतदान देऊन या ठिकाणी विजय करावा असं आवाहन करतो आणि विनंती करतो. माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो आणि मी पुन्हा एकदा मतदार राजाला नम्रपूर्वक आवाहन करतो.